आधीच कर्जबाजारी, बायको सोडून गेलेली अशा अवस्थेत एका इसमाला तिकीट तपासनीसाने पकडून दंड आकारला. त्यामुळे संतापून त्याने बदला घेण्याचं ठरवलं. त्याने दंडाच्या पावतीच्या आधारे नकली पावती पुस्तक बनवून आणि नकली तिकीट तपासनीस बनून रेल्वे प्रवाशांची लूट करू लागला. या प्रकाराची कुणकुण रेल्वेच्या दक्षता पथकाला लागली आणि त्यांनी सापळा रचून त्याला अटक केली. या पथकात धनंजय यादव, मेहंदी बुटान, संजीव राजपूत, विजय वाघेला, ईशान गजबे हे तिकीट तपासनीस तसेच रेल्वे सुरक्षा बलाचे रामसिंग मीना यांचा समावेश होता. हे पथक मंगळवारी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून गोरखपूरला जाणारी ट्रेन क्रमांक 22538मध्ये दाखल झाले. बुधवारी दुपारी गाडी कल्याण रेल्वे स्थानक 7:30 तिकीट तपासणीसारखेच कपडे परिधान केलेली एक व्यक्ती प्रवाशांची तिकिटे तपासत असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. आम्हा चौघांकडे तिकीट नसून दंडाची पावती बनवून द्या असे त्याला सांगितले. त्या तोतया तिकीट तपासनीसाने 2640 रुपयांची 4 तिकिटे बनवून दिले. आरोपी रामप्रकाश मंडल वय 40 विरार येथे राहतो. त्याची आर्थिक परिस्थिती खालावलेली असून तो कर्जबाजारी झालाय. पत्नी त्याला सोडून गेल्यानंतर त्याची मानसिक स्थिती आणखी बिघडली. एकदा त्याला विनी तिकीट प्रवास करताना रेल्वेमध्ये तिकीट तपासनीसाने पकडले. खिशातील पैसे दंडाच्या रकमेपोटी काढून घेतले. आधीच आर्थिक परिस्थिती खराब, त्यात सर्व पैसे तिकीट तपासनीसाने काढून घेतले. त्यामुळे मंडळ याला प्रचंड धक्का बसला आणि संतापाने तो पेटून उठला. या घटनेचा बदला घेण्याचं त्यानं ठरवलं. त्याच्याकडे असलेली दंडाची पावती त्याने जपून ठेवली आणि नकली तिकीट तपासनीस बनून प्रवाशांकडून दंड आकारायचं ठरवलं. या पावतीमध्ये व्हाईटनर लावून खाडाखोड केली. विरारच्या लक्ष्मी झेरॉक्स येथे जाऊन त्याने पावतीच्या आधारे बनावट पावती पुस्तक तयार केले. बनावट स्टॅम्प ओळखपत्र बनवून घेतले. ॲमेझॉनवर ऑर्डर करून रेल्वे तिकीट तपासनीसांकडे असतात अशी ओळखपत्रासाठी गळ्यात अडकवणारी दोरी ID लेस देखील मागवली. त्यानंतर तो बिहार, उत्तर प्रदेश आदी राज्यात जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांमधून तिकीट तपासनीस बनून प्रवाशांना लुबाडू लागला. लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये बोगस तिकीट तपासनीस वावरत असल्याची माहिती मुख्य तिकीट निरीक्षकांना मिळाली. त्यानुसार मध्य रेल्वेचे मुख्य तिकीट निरीक्षक हरीश दहिलकर 53 यांनी एक पथक तैनात करत त्याला अटक केले. The police news bureau, Mumbai.